भारत पाकिस्तानमध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झाल्यानंतर सैन्य दलाच्या मुख्यालयाकडून जवानांना कर्तव्यावर रुजू होण्याचे आदेश देण्यात आले. देशसेवेसाठी लग्नाची हळद पिटली नसताना देखील जळगावच्या पाचोरा तालुक्यातील खेडगाव येथील जवान मनोज पाटील हा कर्तव्यावर निघालाय. मनोज पाटीलचं लग्न पाच मे रोजी झालंय. युद्धजन्य परिस्थिती असल्यानं मनोजला सैन्य दलाकडून तत्काळ बोलवण्यात आलंय. आदेश मिळताच मनोज पाटीलने लग्नाच्या मनोहर स्वप्नांचा त्याग करत सीमेवर जाण्याचा निर्णय घेतला. लग्नाच्या तीन दिवसानंतर आपल्या पतीला देशाच्या रक्षणासाठी पाठवताना पत्नी यामिनी पाटील यांना अश्रू अनावर झालेत. माझे पती देशाच्या संरक्षणासाठी सीमेवर जात असल्याचा मला अभिमान असल्याची भावना मनोज पाटील यांच्या पत्नीने व्यक्त केली.
तुमच्या घरी सत्यनारायण होता, पण मात्र ते ड्युटी जॉईन करता आहे तुमचे पती.
मला खूप अभिमान आहे. माझे मिस्टर बॉर्डरवर चालले. आज आमचा सत्यनारायणची पूजा होती, तरी मी त्यांना सपोर्ट करते, जा बुवा असं.
देशाचं संरक्षण महत्त्वाचं वाटतंय तुम्हाला?
हो, देशासाठी जा बुवा असं.
काय सांगणार अजून?
काय?
दरम्यान लग्नाच्या सुट्टीसाठी मनोज पाटील गावी आले होते. कुटुंबासोबत लग्नाचा आनंद साजरा होत असतानाच कर्तव्यावर जावं लागत असल्यानं माझ्या मुलाचा मला अभिमान असल्याची प्रतिक्रिया मनोजच्या वडिलांनी दिली.
माझा अभिमान आहे देशावरती. माझा मुलगा देशासाठी जातो आहे, सेवा करतो आहे, तेवढ्यासाठी मला खूप अभिमान आहे.
काय झालं?
आणि लग्न नुकतंच झाल्यानंतर माझी मु सूनबाई बी सपोर्ट करते आम्हाला सर्वांना, परिवारांना. आमच्या त्याला शुभेच्छा आहेत. बस, एकदम छाती चौडी झाली माझी.
काय वाटतंय तुम्हाला?
दादा, आपण बघतोय की काही दिवसांपूर्वी अ, पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला झाला होता.
हां,
त्यानंतर आता युद्धजन्य परिस्थिती पण आहे.
हो हो.
काय नेमकं एअर स्ट्राईक झालेला आहे, भारताने बदला घेतलाय पाकिस्तानचा, काय वाटतं तुम्हाला?
ते बदला म्हणा का काही म्हणा, पण मा माझ्या मुलाचं जे हे आहे, धारिष्य आहे, जोपर्यंत ऑर्डर आली तोपर्यंत लगेच निघाला आहे, ते मला अभिमान आहे.
लग्न केव्हा झालं दादा?
पाच मेला
आज काय घरी कार्यक्रम काय होता आपला?
आज सत्यनारायणचा कार्यक्रम होता, तरी सोडून जात आहे.